अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. जवळजवळ पाच ते सहा दिवस मी कोणताही व्हिडिओ टाकला नाही, कारण मी थोडीशी गुडघा दुखत होता आणि सारखं हॉस्पिटलला जाणं, घरी येणं असं काहीतरी कारण होतं आणि मला खरंच मनापासून सांगते वेळ मिळाला नाही आणि मी कुठलेही उपाय, सेवा, तोडगे सांगितले त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागते. तर बघा, उद्या आहे श्रावणातला तिसरा सोमवार. श्रावण महिना जो आहे तो भगवान शंकरांना समर्पित केलेला आहे आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये जो कोणी शंकराची, महादेवाची, भोळ्या शंकराची मनापासून सेवा करतो, उपाय करतो, त्याच्या आयुष्यात शंकर महादेव कधीच कशाची कमी पडत नाही. आणि आपल्या हिंदू धर्मानुसार श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेवाला काही ना काही शिवामूठ अर्पण करण्याची पद्धत आहे. आता उद्या आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि उद्या शिवामूठ मूग अर्पण करायचे. हे जे मूग आहे ते हे हिरवे असावेत, पिवळे मूग अजिबात अर्पण करायचे नाही, हिरवे मूग असावेत. मी थंबनेलमध्ये तुम्हाला मूग कसले आहेत ते दाखवते. कोणी म्हणेल मुगाची डाळ घालू का, पिवळे मूग घालू का, अजिबात नाही, हिरवे मूग कच्चे अर्पण करायचे. हे अर्पण केल्यामुळं आणि महादेवाची जास्तीत जास्त सेवा केल्यामुळं तुमच्या घरात सुख समृद्धी, संतान प्राप्ती, विवाहामधील अडथळे, ज्या काही कठीण गोष्टी आहेत, दुःख आहे, संकट आहे, पैशाच्या अडचणी, सगळं दूर होत असतं. कारण महादेव भोळा शंकर आहे, नावातच भोळा शंकर आहे आणि ह्या भोळ्या शंकराची जर तुम्ही मनापासून सेवा केली तर नक्कीच तुम्हाला शंकर भरभरून देत असतो. आता उपाय कसा करायचा आहे तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा उद्या सकाळी लवकर उठा. मी अगदी मनापासून सांगते, तुम्ही जेवढ्या लवकर उठाल तेवढं तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. त्यामुळं अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं असतं, घर साफसफाई करायची दररोज, सण असू दे, इतर दिवस असू दे किंवा तुमचा सण नसला तरी पण तुम्ही प्रत्येक दिवशी लवकर उठायचे आणि त्याप्रमाणे घरातली साफसफाई करायची. आता सगळ्यात पहिल्यांदा सकाळी लवकर उठा, घर साफसफाई करा, सुचिरभूत व्हायचं. आ, उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र, तुरटीचा खडा, मीठ, हळद टाकायची आणि आंघोळ करायची. आणि बघा, मुख्य दरवाजाचा हुंबरा जो आहे तो तुम्ही आंघोळ केल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचा. हळदीचं लिंपण लावा, नसेल तर तुम्ही हळद कुंकू लावा हुंबऱ्याला.
आणि उद्या सगळ्यात महत्त्वाचं पांढरे वस वस्त्र परिधान करायचे आहेत, कारण महादेवाला पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. आणि पांढरा रंग, पांढरी जी कपडे जी तुम्ही घालता ती शुक्र मजबूत करण्यासाठी असतात, त्यामुळे उद्या पांढरी कपडे घाला आणि मग महादेवाची पूजा करायची. दिवसभर पांढऱ्या क वस्त्र परिधान करायचे. मग ड्रेस घाला, चुडीदार घाला, साडी घाला, जे काय तुम्ही घालत असाल ते. गाऊन घालू नका दिवसभर, गाऊन कधीही घालायचं नाही, फक्त ड्रेस घालत जा चालतंय. कारण गाऊन घातलं की ते ग गबाळ्यासारखं वाटतं किंवा गचाळ वाटतं, गलिच्छ वाटतं. त्यामुळं शक्यतो दिवसभर ड्रेस घालत जा. गाऊन म्हणजे नाईट नाईट ड्रेस म्हटलं जातं, नाईटी. तर आपण ते आता सगळ्या स्त्रिया काय करतात, दिवसभर घालतात, पण हे चुकीचं आहे. आपल्या घरी कोणी ना कोणी येत असतं, त्यामुळे ड्रेस शक्यतो, साडी शक्यतो घालत जा, तुम्हाला जे आवडेल ते. आता बघा, पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे. आता तुळशीला जल अर्पण करत असताना तुम्ही हळद कुंकू, अक्षदा, त्यानंतर तुम्हाला सांगतो हा अगरबत्ती, जे काय असेल ते लावायचं. तुमच्या घरासमोर जर बेलाचं झाड असेल, शमीचं झाड असेल, तर त्या शमीच्या झाडाला, बेलाच्या झाडाला सुद्धा उद्या पाणी, दूध, हळदी कुंकू हे सगळं अर्पण करायचं. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातली जी ती नित्यनेमाची पूजा आहे ती नित्यनेमाची पूजा करायची. आता जी नित्यनेमाची पूजा आहे, सगळ्यात पहिल्यांदा देवघर साफ करून घ्यायचं, देव सगळे एका ताटामध्ये घ्यायचे, प्रत्येक देवाला स्वच्छ धुवायचं, देवघरामध्ये स्थापन करायचं. आणि त्यानंतर महादेवाची पिंड तुम्हाला तुमच्या घरामध्ये असेल तर ती पिंड तुम्ही एका तामणमध्ये ठेवायची. त्या पिंडीला सगळ्यात पहिल्यांदा पाण्यानं अभिषेक घालायचा, दुधानं कच्चा अभिषेक घालायचा, पंचामृत असेल तर पंचामृतनं अभिषेक घालायचा. जो कोणी उसाचा रस उसाच्या रसानं जर महादेवाच्या पिंडीला अभिषेक घातला तर आयुष्यात तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही, एवढं नक्की. कोणी मधाचा अभिषेक घालतं, कोणी डाळिंबाच्या रसानं अभिषेक घालतं. हे तुम्ही अगदी मनापासून जर केलं तर बघा तुम्हाला किती अनुभव येईल. आणि हे जे दुधाचा अभिषेक आहे, पंचामृतचा अभिषेक आहे, हे तर आपण नेहमीच करत असतो. पण उसाच्या रसाचा जर तुम्ही अकरा सोमवारी उपाय केला अभिषेक घालून तर बघा तुम्हाला किती फरक दिसतो. घरातल्या घरात महादेवाच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक घालू शकता, असं काही नाही मंदिरातच जाऊन घालायला पाहिजे. आता अभिषेक झाला, मूर् महादेवाची पिंड स्वच्छ पुसून घ्यायची पाण्याने धुवून, एक पाट मांडायचा, पाटावरती पांढरं वस्त्र हंतरायचं, त्यावरती एक तामण ठेवायचं, त्या तामणमध्ये पांढरे शुभ्र अखंड तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती तुम्ही ती पिंड ठेवायची, पिंडीला भस्म इबीत जे काय ते लावायचं. त्यानंतर तुम्ही बेलपत्र, बेलफळ, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, अक्षदा अखंड तांदूळच्या घालायचे. आणि त्यानंतर तुम्ही मूठभर, एक मूठ असं हात जो आहे ह्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये मूठभर मूग घ्यायचे हिरवे, दोन तीन थेंब पाणी सोडायचं, ओले करायचे, कधीच कोरडे धान्य महादेवाला अर्पण करायचं नाही. आणि हे जे आहे ही मूठ अशी करायची. काही जण असं वाहतात पण हे चुकीचं आहे. तुम्ही जर महादेवाला घालणार असाल तर असंच मूठभर धान्य अर्पण करायचं, तुमच्या मनातली इच्छा बोलायची आणि तुम्ही न नामस्मरण करायचं. ओम नमः शिवायचं दिवसभर नामस्मरण करायचं. पूजा करत असताना, अभिषेक करत असताना, बेलपत्र वाहत असताना, मूग वाहत असताना ओम नमः शिवाय म्हणायचं. आणि आता बघा त्यानंतर एकवीस मुगाचा, हिरव्या मुगाचा तुम्हाला उपाय करायचा आहे. काय करायचं, एकवीस मूग घ्यायचे, ए अकरा घ्या, एकवीस घ्या, एकावन्न घ्या, एकशे आठ घ्या, जे तुम्हाला शक्य होईल ते घ्या. हातामध्ये घ्यायचे, तुम्हाला काय इच्छा आहे तुमची बोलायची आणि ओले करायचे थोडंसं आणि एक मूग घ्यायचा, डिशमध्ये बाकीचे मूग ठेवायचे किंवा डाव्या हातामध्ये घ्या, एक मूग घ्यायचा, महादेवाच्या पिंडीवरती ह्या बोटाने अर्पण करायचा. जसं आपण कुंकुमार्चनला जी बोटं वापरतो त्याच बोटाने महादेवाच्या पिंडीवरती एक मूग घालायचा, ओम नमः शिवाय म्हणायचा. दुसरा मूग घ्यायचा, ओम नमः शिवाय म्हणायचं, मूग अर्पण करायचा. तिसरा मूग घ्यायचा, महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचा, ओम नमः शिवाय म्हणायचा. असं तुम्ही करा, तुम्हाला संतान प्राप्ती असेल, दुःख असेल, संकट असतील, ज्या काही लग्नाच्या अडचणी, मुलांच्या शिक्षण सगळ्या दूर होतील. त्यानंतर बघा दिवसभर उद्या नामस्मरण करत असताना शिवलेला अमृतचं पारायण करा, शक्य असेल तर अकरावा अध्याय तर वाचाच वाचा. त्यानंतर <coughs> शिवनामावली म्हणा. ह्या गोष्टी तुम्ही नक्की उद्या करा. जास्तीत जास्त महादेवाची सेवा करा. कुठेही कुणाच्या दारात न बसता, उनी तुनी न करता नामस्मरणात जेवढे वेळ घालवाल तेवढं तुमचे कर्म चांगले राहणार आहेत. नुसतं तुम्ही जर देवा <coughs> देवाला म्हणाल देवा मला दे, पण नाही, तुम्ही देवाचं नामस्मरण करा, देवाची सेवा करा, मनापासून भक्ती करा, श्रद्धेनं करा, तुम्हाला त्याचं फळ एक ना एक दिवस मिळणार हे नक्की. आता तुम्हाला पारद शिवलिंगाची मूर्त पिंड जर हवी असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप नंबर देते. ह्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही ती पारद शिवलिंगाची पिंड मागवू शकता. ज्या घरामध्ये पारद शिवलिंगाच्या पिंडीची पूजा अभिषेक केला जातो त्या घरामध्ये तर कधीच कमी पडणार नाही. आता माझ्या घरामध्ये पितळेची महादेवाची पिंड आहे, पण मी सुद्धा श्रावण महिना संपण्यापूर्वी पारद शिवलिंगाची मूर्ती मागवणार आहे माझ्याच लिंकवरून, आणि मी ती तुम्हाला अगदी मंत्र वगैरे म्हणून शास्त्रोक्त पद्धतीनं तिचा विधी करून देणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही मागवू शकता. हॅल आणि त्यानंतर तुम्हाला जर अजून कोणत्या वस्तू पाहिजे असतील तर तुम्ही नक्की माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही कमेंट करू शकता आणि मागवू शकता. उपाय नक्की करा, जास्तीत जास्त नामस्मरण करा आणि जास्तीत जास्त दुसऱ्याचं चांगलं कसं होईल हे बघा, कुणाचंही वाईट होईल असं म्हणू नका. कारण कसं असतं बघा, आपण ज्या वेळेला एखादी गोष्ट दुसऱ्याची वाईट बोलत असतो त्यावेळेला आपलं वाईट होत असतं. त्यामुळे कधीच कोणाचं वाईट होईल असं वागवू नका. दोन गोष्टी चांगल्या सांगा, पटल्या समोरची व्यक्ती करेल, नाही तर सोडून देईल, पण वाईट कधी कोणाला शिकवू नका. ज्याच्या घरामध्ये वाईट गोष्टी घडतात त्याला सेवेकरी करा, जास्तीत जास्त सेवा स्वामी समर्थांच्या जोडून द्या, नक्की स्वामी समर्थ महाराज सुद्धा तुमचं चांगलं करतील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी शेजारी नातेवाईक जे कोणी आहेत त्यांना शेअर करा. कारण कसं आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघितला, तुमच्यापुरता ऐकला, सोडून दिला असं नाही करा. तुम्ही एखाद्याला काय अडचण असेल तर ह्या मुगाच्या उपायानं किंवा मा महादेवाच्या रसा ऊसाच्या रसाच्या अभिषेकानं त्यांच्या आयुष्यात बदल झाला तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आशीर्वाद मिळणार असतो. त्यामुळे नक्की करा. माणसानं तोंडानं आशीर्वाद देऊन किंवा चांगलं म्हणून उपयोग नाही, तर त्यांचा आत्मा किंवा देवानं तुम्हाला आशीर्वाद दिला तर त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळत असतं. त्यामुळं व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्याने माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. दिवसभर नामस्मरण करा, अगरबत्ती धूप दीप जेवढं घरामध्ये सुगंधित वातावरण ठेवता येईल तेवढं ठेवा, नक्की तुम्हाला त्याचं फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ.